आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क धर्मवीर संभाजीराजे बलिदान मास सुरू आहे त्यानिमित्त वाकेश्वर विद्यालयात मराठा महासंघाच्या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते पेठ येथे दिनांक चार मार्च रोजी आंबेगाव तालुक्यातील गुणवत्तेसाठी नावाजलेले श्री वाकेश्वर विद्यालय यामध्ये अखिल विश्वातील हिंदू बांधव माय भगिनींचे आराध्य दैवत परम पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज यांचा छावा महापराक्रमी धर्मवीर शंभूराजे यांची औरंगजेब याने पकडून अतिशय निर्गुणपणे हत्या केली मराठी रयत आणि आजही मराठी माणूस त्या आठवणीने अपार दुःखात जातो तोच शंभूराजांचं बलिदान मास अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च असं चाळीस दिवस दुखवटा पाळून शंभूराजांना आदरांजली वाहतो याच बलिदानाची मराठी पराक्रमी वीराची बलिदान मासानिमित्त अभिवादन व स्मरणार्थ भेट येथील श्री वाकेश्वर विद्यालयात राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्ह्याच्या वतीने जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट व पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी आयोजित केले होते यावेळी निबंध वक्तृत्व चित्रकला समूहगीत स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला यामध्ये क्षितिजा काळे साईराज पवळे श्रेया भागडे यांनी प्रथम क्रमांक पटकावला भाषा इतिहास छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज मराठी साहित्यिक समाज सुधारक यांच्याबद्दल सादरीकरण करून उपस्थितांची मणे जिंकले यावेळी पेठचे सरपंच संजय पवळे भावडीचे सरपंच कमल पंडित कातळे उपसरपंच सोपानराव काळे संस्था अध्यक्ष बाळासाहेब पवळे खजिनदार उमेश तळेकर संचालक कंधारे निलेश पवळे शाहीर धर्माजी पावळे रामो उढाणे मुख्याध्यापक बी डी धुमाळसर पर्यवेक्षक बी के धुमाळ संजय पवळे व शिव सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते सूत्रसंचालन बी के धुमाळसर तर आभार लीला गुंजाळ यांनी मांडले तर परिचय आरती धुमाळ भागडे यांनी करून दिला व्हिडिओ रिपोर्ट तेज तुफान न्यूज मंच पुणे श्री वाकेश्वर विद्यालय पेठच्या प्रांगणामध्ये आज आपण मराठी भाषा दिन त्याचप्रमाणे राष्ट्रीय विज्ञान दिन आणि सध्या दरबार संभाजी महाराज यांचा जो बलिदान मास चालू आहे त्या निमित्ताने राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीनं आपल्या राजकीय विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा निबंध स्पर्धा चित्रकला स्पर्धा आणि समूह स्पर्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती या स्पर्धेसाठी आवडून उपस्थित बेळगावचे सतम नागरिक आदरणीय संजय शेठ चोळे सरपंच त्याचप्रमाणे बावळीचे सरपंच पंडित शेठ कातळे बावळी गावचे उपसरपंच आदरणीय सोपानराव काळे त्याचप्रमाणे या विद्यालयाचे

मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट ऐकली असेल की आपल्या मराठी भाषेची भाषेची मोहती गाणारी किंवा सांगणारी या ठिकाणी वास्त अनेक वास्तू झाली अनेक केली झाली त्याचप्रमाणे आपले आदरणीय दरगुरु संभाजी महाराज आपले आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर लोकमान्य टिळक कुसुमाग्रज यांचे अनेक कार्य तुमची या ठिकाणी सादर झाले मला वाटतं एक विद्यार्थिनी या ठिकाणी बोलताना बोलली की आपल्या गणकरीची नाटक माहिती आहेत मला वाटतं तुमच्यापैकी एखाद्याच विद्यार्थ्याला गडकरींचं नाटक माहिती असली शक्यता आहे गडकरी म्हणजे राम गणेश गडकरी त्यांचं राजसन्याचं नाटक आहे त्याचप्रमाणे एकच गेरा नावाचं नाटक आहे आता समजा कुसुमागडे आपण म्हटलं विष्णुवाहन शिरवाडकर तर त्यांचं दंड हे प्रसिद्ध नाटक आहे विशाखा काय त्यांच्या काव्यसंग्रहाला नॅशनल पुरस्कार मिळालेला आहे त्याचप्रमाणे विसर खांडेकर आहेत लोकमान्य टिळक आहेत हे एवढे मोठे साहित्यिक या ठिकाणी होऊन गेले मला वाटतं प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर आजपासून एक निश्चय केला की मी माझ्या मराठी भाषेच्या शब्द वाढवण्यासाठी आठवड्यातून किमान एक पुस्तक नक्की वाचणार सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय की आपल्या विद्यालयाचं सुसज्ज असं ग्रंथालय आहे प्रत्येक जण किमान आठवडून एकतरी पुस्तक वाचणार का आहे की आवरून मुघलांनी कशा प्रकारे मराठी जनतेवर महाराष्ट्रावर अन्याय केला अत्याचार केला आणि आपले लाडके ग्रम प्रतापी छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र आणि या शिवरायांचा छावा दरवळ संभाजी महाराज त्यांनी अतिशय पराक्रमानं मुघलांना काय पण फोके जमून आलेले जे आक्रमण आहेत पोर्तुगीज असतील इंग्रज असतील त्यांना वठणीवर आणायचं काम केलं आणि मोगल सत्ता आणि आदिलशाही कुतुबशाही निजामशाही या सगळ्यांना सोडून पळ ठेवलं त्या संभाजी महाराजांना औरंगजेबाला या ठिकाणी येऊन त्यांच्या हल्ला करून त्यांची हत्या केली क्रूर अशी हत्या केली याचा राग प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे त्यामुळं या बहिरा माणसानिमित्त आपण त्यांना श्रद्धांजली व्हावी आणि ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धामध्ये भाग घेतला त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र अंकेश्वर विद्यालय पे या शाळेच्या पवित्र प्रांगणात आता हा माझा मला वाटतं पाचवा सहावा कार्यक्रम असेल आणि सर्व विद्यार्थी मला ओळखतात परंतु सरपंच आहे राजकारण नाही समाजकारण करणं हा आमच्या दोघांचा एक पिंड आहे आणि आम्ही दोघे शिक्षक असल्या कारणानं एक आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि आपली ही नवीन पिढी तयार करत असताना त्या पिढीला आपण काहीतरी का या कार्यक्रमाचं फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन आणि अठ्ठावीस फेब्रुवारी विद्या दिन या दोन्ही दिनांचं औचित्य साधेल त्याचप्रमाणे अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च हा आपल्या छत्र मला चित्रपट पाहिजे संधी दिलेली आहे सर्वांनी आवर्जून तो चित्रपट पाहावा असं मी तुम्हाला आवाहन करते कारण ज्यावेळी आपण चित्रपट पाहतो शांतपणाने पाहावर शाळे आणणार चित्रपट पाहताना आपल्याला इतक्या वेदना होता तर त्या महापुरुषांनी किती आपल्या मराठ्यांसाठी किती आपल्या स्वतःच्या प्राण्यांच्या आवडी आपण बघता आता सगळ्या

त्यामुळे मुलींकडे इतक्या गाभीर्याने घेत नसतो परंतु मुलींमध्ये चिकारी आणि चित्र ही मुलांपेक्षा जास्त आहे आणि मुलं हा आपला वंशाचा दिवा म्हणून फक्त आपण लाडाने त्यांना बोलतो पण यांना शिवाजी महाराज